नमस्कार मित्रांनो, मी नयन स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, यापूर्वीच्या आपल्या वर्डच्या व्हिडिओजमध्ये आपण वर्डबद्दल बेसिक माहिती, फाईल टॅब, Home tab आणि इन्सर्टमधला टेबल आणि पिक्चर हे दोन ऑप्शन आपण पाहिले होते. आजच्या पिरियडमध्ये आपण शेप्स, आयकॉन्स आणि थ्री डी मॉडेल्स याबद्दल माहिती पाहूयात. चला सुरू करूयात आजच्या व्हिडिओला. आजच्या पिरियडमध्ये आपण शेप्सबद्दल माहिती पाहणार आहोत. मित्रांनो, शेप्स हे आपल्याला खूप ठिकाणी कामी पडतात. त्यासाठी इन्सर्ट टॅबवर क्लिक केल्यानंतर जो आपला शेप्स आहे या ऑप्शनवर क्लिक, आपल्याला भरपूर व्हरायटीज इथे पाहायला मिळतील. ज्या पण पद्धतीचा शेप आपल्याला पाहिजे असेल त्या शेपवर आपण क्लिक करू शकता. आणि दाबून त्याला ओढून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने आपल्या स्क्रीनवर एक शेप तयार झालेला आहे. शेप सिलेक्ट असल्यावर या शेपला सगळीकडून असे बॉक्सेस पाहायला मिळतात, जे आपण पिक्चरमध्येही पाहिलं होतं. आणि या ॲरोवरून आपण त्याचं डायरेक्शन थोडंसं फिरवू शकता. हा शेप ऑलरेडी ब्ल्यू कलरमध्ये फिल होऊन आला आहे. त्यासाठी शेप फॉर्मॅटच्या शेप फिल या ऑप्शनवर क्लिक करून आपण नो फिल घेऊ शकता. आता हा शेप प्लेन झालेला आहे. या पांढऱ्या डॉट्सच्या सोबतच इथे एक पिवळा डॉट पण आपल्याला पाहायला मिळतोय. या शेपमध्ये हा एकच डॉट आला आहे. काही शेप्समध्ये एकापेक्षा जास्तही डॉट येतात, तर काही शेपमध्ये हा पिवळा डॉट नसतोच. या पिवळ्या डॉटला दाबून आपण शेपचा आकार थोडासा बदलू शकता, दाबून त्याला ओढून घेऊ शकता. शेपवर क्लिक, पिवळ्या डॉटवर क्लिक आणि जसा शेप पाहिजे तसा आपण त्याला फिरवू शकता. शेप फॉर्मॅटमधूनच शेप आउटलाईन आपण ब्लॅक किंवा अजून जास्त जाड जशी आपल्याला पाहिजे असेल त्या पद्धतीने आपण करू शकता आणि याची साईजही आपण वाढवू शकता. हा एक शेप झाला. या शेपच्या मध्ये आपल्याला अजून एक शेप घेऊयात. इन्सर्ट शेप्स टेक्स्ट बॉक्स दाबून ओढून घ्या आणि इथे तुम्हाला जे टाईप करायचं असेल ते तुम्ही टाईप करू शकता.
शब्दावर डबल क्लिक करून सिलेक्ट करा आणि होम टॅबमधून त्याची साईज आपल्याला जेवढी जमेल तेवढी आपण घेऊ शकता. टाईपही करू शकता. थर्टी सिक्स नंतर मला जर फोर्टी पाहिजे असेल तर मी ते टाईपही करेल तिथे. फॉन्ट आपण इथून चेंज करू शकता, थोडासा सर्टिफिकेटला शोभेल असा एखादा फॉन्ट. कंट्रोल शिफ्ट आणि ग्रेटर दॅन या बटनांनी सुद्धा आपण आपल्या टेक्स्टची साईज वाढवू शकता. टेक्स्ट सिलेक्ट केलं आहे, shape format, shape fill, no fill, shape outline, no outline. अशा पद्धतीने आपण सर्टिफिकेट त्याला परत काही बोल्ड वगैरे करता येईल, त्याचा कलर चेंज करता येईल, जे काय आपल्याला करायचं असेल ते आपण इथून करू शकता. मी फॉन्ट अजून बदलतो. अशा पद्धतीने आपण एक शेप इथे तयार केलेला आहे. अजूनही आपण बरेच शेप्स घेऊ शकता किंवा बऱ्याचदा आपल्याला साधा टेक्स्ट पाहिजे असतो या बाजूला, तर आपण हा शेप इथे ड्रॉ करून, टेक्स्ट बॉक्स ड्रॉ करून आपल्याला जे काय इथे पाहिजे असेल ते इथे टाईप करा, बाजूला क्लिक करा. हा बॉक्स काढून घ्यायचा असेल तर परत टेक्स्ट बॉक्सवर click, shape format, shape outline, no outline. अशा पद्धतीने आपण काही जागेवर आपला शेप ॲडजस्ट करू शकता, टेक्स्ट ॲडजस्ट करू शकता. तर हा होता इन्सर्ट टॅबमधला शेप्स ऑप्शन. मित्रांनो, ऑफिस थ्री सिक्स्टी फायमध्ये आपल्याला आयकॉन हे एक नवीन ऑप्शन पाहायला मिळतं आहे. त्यावर क्लिक केलं, इथे भरपूर प्रकारचे आयकॉन्स आहेत. जो आयकॉन तुम्हाला पाहिजे असेल त्यावर क्लिक.
त्यातला जसा आयकॉन घ्यायचा आहे त्यावर क्लिक करून इन्सर्ट करूयात. आपल्याकडे हा आयकॉन तयार झाला आहे. हा जर सरकत नसेल, graphics option, wrap text tight आणि आपल्याला हवा तिथे आपण हा आयकॉन नेऊन ठेवू शकतो. ग्राफिक्स ऑप्शनमधून आपण याला कन्वर्ट टू शेपही करू शकता आणि एकदा तो शेपमध्ये कन्वर्ट झाला की आपल्याला जसा पाहिजे तसा आपण त्याला वेगवेगळ्या पद्धतीने करू शकता. इथून आपण परत त्याला नॉर्मल करून घेऊयात. सगळं सिलेक्ट करायचं आहे तर त्याच्याभोवती क्लिक करून कंट्रोल दाबून ठेवा आणि पुन्हा एक क्लिक करा. शेप फॉर्मॅट, ग्रुप, ग्रुप करूयात. तर आता एवढा एक ग्रुप झाला आहे, कॉलर वेगळी झाली. परत कंट्रोल झेडने त्याला तिथे आणू, कॉलरवर क्लिक करूत, ग्रुप, ग्रुप, अशा पद्धतीने एवढं ग्रुप झाला आहे. आता तेवढाच एक बाकी आहे, पुन्हा त्यावरही एक क्लिक करा आणि आता ग्रुप केल्यावर हा सगळा ग्रुप झाला आहे. तुम्हाला जिथे कुठे ठेवायचा असेल तुम्ही तिथं तो नेऊन ठेवू शकता. त्याला कलर बदलायचा असेल तुम्ही त्याचा कलरही बदलू शकता. अशा पद्धतीने इन्सर्टमधला आयकॉनबद्दल आपण पाहिलं. आयकॉनवर क्लिक केलं, त्यासाठी आपलं नेट चालू पाहिजे. जो पण आयकॉन आपल्याला घ्यायचा आहे त्यावर क्लिक आणि जसा आयकॉन तुम्हाला पाहिजे असेल त्यावर एक क्लिक, इन्सर्ट, आपल्याकडं आयकॉन तयार होईल. सरकवायसाठी आयकॉन सिलेक्ट करा. ग्राफिक्स ऑफ फॉर्मॅटमधून रॅप टेक्स्ट टाईट वापरा आणि आयकॉन जिथे ठेवायचा असेल तिथे ठेवा. कलरही तुम्ही त्याचा बदलू शकता आणि बाकीच्या पण गोष्टी आपण याच्यात करू शकतो. तर हे होतं इन्सर्ट टॅबमधलं आयकॉन्स. कंट्रोल ए आणि डिलीट करताय. थ्री डी मॉडेलसुद्धा मला थ्री सिक्स्टी फायमध्ये पाहायला मिळाले. हे आपल्या कम्प्युटरवर किंवा आपल्या सॉफ्ट कॉपीवर म्हणजे जे कम्प्युटर किंवा मोबाईलवर पाहता येतील त्यासाठी हे थ्री डी मॉडेल्स एक छान आकर्षण पाहायला मिळेल. ॲनिमलवर क्लिक करतो. इथे वेगवेगळ्या प्रकारचे ॲनिमल्स आहेत. जो पण ॲनिमल आपल्याला पाहिजे असेल त्या ॲनिमलवर क्लिक करा, इन्सर्ट करा आणि हे नेटवरून आपलं डाउनलोड होईल आणि एक थ्री डी ऑब्जेक्ट आपल्याला थ्री डी मॉडेल आपल्याला इथे पाहायला मिळेल. बाजूला क्लिक करा, आपल्या स्क्रीनवर हे चित्र सतत हलताना दिसेल. थ्री डी मॉडेल सिलेक्ट करा, त्याला चेंज करू शकता. तुम्हाला ज्या डायरेक्शनमध्ये पाहिजे त्या डायरेक्शनमध्ये तुम्ही त्याला ठेवू शकता.
अशा पद्धतीने आपण थ्री डी मॉडेलसुद्धा थ्री सिक्स्टी फायमध्ये इन्सर्ट करू शकता. इन्सर्ट थ्री डी मॉडेल्स, आपल्याला जे पण मॉडेल घ्यायचं असेल त्या मॉडेलवर एक क्लिक करूयात आणि त्यातून जे मॉडेल घ्यायचं आहे त्यावर क्लिक, इन्सर्ट. डाउनलोड झाल्यावर आपल्या स्क्रीनवर हे मॉड्यूल पाहायला मिळेल. अशा पद्धतीने आपण थ्री डी मॉड्यूल आपल्या स्क्रीनवर इन्सर्ट करू शकता. तर आज आपण इथे थांबूयात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शेप्स, आयकॉन्स आणि थ्री डी मॉडेल्स याबद्दलची माहिती पाहिली. मित्रांनो, जर तुम्ही शिक्षक असाल तर माझा शिक्षकांसाठीचा एक ग्रुप आहे ज्यामध्ये असे टेक्निकल मेसेजेस आणि आपल्या शैक्षणिक क्षेत्रातल्या ज्या काही समस्या असतील त्या सॉल्व्ह करण्याचा आपण प्रयत्न करतो. ग्रुपची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, ग्रुप नक्की जॉईन करा. काही समस्या असतील तर मला कमेंटमध्ये विचारा, नक्कीच सोडवण्याचा प्रयत्न करेल. भेटूयात एका नवीन टॉपिकमध्ये, तोपर्यंत बाय बाय.